विश्वगुरु, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. गणेश उत्सवातून भाजपा नेते जे इच्छुक आहेत बाशिंग बांधलेले किरण ठाकरे हे सुद्धा जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येते. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये घरगुती गणपती असतील, मंडळ असतील यांना भेट देण्याचा प्रयत्न किरण ठाकरे करताना दिसून येत आहे. त्यामुळे किरण ठाकरे यांनी जोरदार मोर्चेबांधणी करायला सुरुवात केलेली. त्यांना यश मिळेल किंवा नाही मिळेल हा भाग वेगळा आहे, पण भाजपा नेता म्हणून किरण ठाकरे कुठेतरी प्रयत्न करताना दिसून येते. चर्चेतलं नाव ठेवण्याचं काम किरण ठाकरे यांनी केलेलं आहे. काही ठिकाणी त्यांच्याबद्दलही वाद निर्माण होतो. जुना गट, मोठा गट, जुना गट आणि नवीन गट असा संघर्ष भाजपामध्ये सुप्त आहे. पण किरण ठाकरे काही ना काहीतरी करतायत असे भाजपा नेते बोलतायत, ते वास्तवातलं आहे. किरण ठाकरे काही ना करण्याचा प्रयत्न करतात, भले त्यांना यश मिळेल किंवा त्यांची लोकप्रियता किंवा पूर्ण पक्ष संघटना हे सगळ्या मुद्दे जरी असले तरी पण ते किरण ठाकरे काही ना कुठे ग्रामीण भागात जाऊन कुठे ना फोटो काढून किंवा पक्षप्रवेश घेऊन, भले आदिवासींचे काय असताना, हे सगळे काय माणूस शेवटी पक्षामध्ये काम करतो हे महत्त्वाचं आहे. शेवटी भाजपाला कुठंतरी काम करणारे नेते लागतात. त्यामुळे किरण ठाकरे भले काम करत असतील किंवा त्याची जाहिरात मोठ्या प्रमाणात करत असतील, पण शेवटी भाजपा नेते किंवा अनेक कर्जतकर म्हणतात किरण ठाकरे काम करण्याचा प्रयत्न करतायत. मूळ मुद्दा असा आहे की भाजपामध्ये किरण ठाकरे जोरदार मोर्चेबांधणी करतायत. गणेश उत्सवातून त्याची जोरदार मोर्चेबांधणी आपल्याला पाहायला मिळून दिसून येत आहे.